भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा चिटणीसपदी श्रीमंत हक्के यांची निवड. भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर ग्रामीण जिल्हा चिटणीसपदी श्रीमंत हक्के यांची निवड झाली असून निवडीचे पत्र आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते देण्यात आले. श्रीमंत हक्के गेल्या अनेक वर्षांपासून रासपच्या माध्यमातून सामाजिक कार्यात वाहून घेतलेले होते. ते गावचे सरपंच व रासपच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाची अतिशय उत्कृष्टपणे जबाबदारी सांभाळली आहे. यामुळे त्यांचा जिल्ह्यात मोठा जनसंपर्क आहे. यांच्या निवडीमुळे नक्कीच भाजपला ताकद मिळणार आहे. निवडीनंतर हक्के यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी लोकसभा प्रभारी शहाजीभाऊ पवार, शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागात गाव तिथे शाखा काढून भाजपच्या मजबूतीसाठी व नरेंद्र मोदी यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे श्रीमंत हक्के यांनी यावेळी सांगितले.